कार्यक्रमाच्या निमित्तानं कृष्णा खोरे विकास महामंडळाचे सन्माननीय उपाध्यक्ष माननीय नामदार महेशजी शिंदे साहेब यांचं शुभागमन होते. एकदा जोरदार टाळ्या होत्या. साहित्य मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष प्राध्यापक मिलिंदजी जोशी आजचे पुरस्कार प्राप्ती.
धार्मिक आणि साहित्यिक आवड वेगळेपणाची संकल्पनेला संपूर्ण स्वरूप देण्यासाठी मसापच्या तत्कालीन कोषाध्यक्षा आणि आपल्या गावामध्ये ही शाखा सुरू झाली. आज या शाखेच्या आणि पुणे येथील संस्थेच्या संयुक्त विद्यमाने काही सतीश तात्या फडतरे कार्यगौरव पुरस्कार वितरण समारंभानिमित्त सर्वप्रथम तात्यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. या समारंभासाठी प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले महाराष्ट्र राज्य कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष आणि त्याचा लाभ मिळवण्याचा वादा विद्यमान आमदार महेशजी शिंदे साहेब यांचे सर्वप्रथम मी स्वागत करतो.
आजच्या या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष प्राध्यापक मिलिंदजी जोशी सर, आदरणीय सुनीता राजे पवार आणि सर्व मान्यवर अतिथीगणांना विनंती करतो, एकदा जोरदार टाळ्या होत्या. हा पहिला पुरस्कार मिळतो आहे आदरणीय विनोदजी कुलकर्णी सर यांना. कैलास.
पण विनोद दादा तुझा आणि सेम आहे तात्यांचं. तात्या बाहेर नेऊन इकडं राजकारण केलं, तू साताऱ्यात तेच करतोय. दोघांना पण बरोबर घेऊन ओके कार्यक्रम राबवतोय. त्यामुळे 100% हा पुरस्कार अत्यंत उत्कृष्ट व्यक्तीला, तात्यांच्या व्यक्तिमत्वाला साधर्म असणाऱ्याला मिळाला. तात्या कधी कुणावर चिडलेले बघितले होते का? नव्हते. हा कधीच कुणावर चिडत नाही. दोन मोठ मोठे राजे आहेत तिथं, त्यांना बरोबर ह्याला इकडे इकडे बरोबर घेऊन जातो आणि त्या गोष्ट हरीश त्याच्या बरोबर असतो, कायम हसत खेळत असतो. त्यामुळं अत्यंत योग्य असा पुरस्कार आज योग्य व्यक्तीला मिळाला आणि पहिला पुरस्कार दिला, त्याबद्दल पुनश्च एकदा मी तात्यांचे मोठे बंधू अविनाश काकांना या ठिकाणी त्यांचे धन्यवाद देतो, आभार मानतो.
कार्यगौरव पुरस्कार हा मला दिला त्याबद्दल मी पुसेगाव शाखा आणि संस्कृती प्रकाशनचे प्रथमतः मनापासून आभार मानतो. सतीश तात्यांच्या नावानं पुरस्कार सुरू करावा असं सुनीता राजेंच्या मनात 2-3 वर्ष सातत्यानं होतं. माझ्याशी त्या चर्चा करायच्या की आमच्या भावाच्या नावानं पुरस्कार सुरू करायचा आहे. मी म्हणायचो करूयात आपण, चांगला कार्यक्रम होईल.
पण तो पुरस्कार मलाच मिळेल असं काही मला त्यावेळेस माहिती नव्हतं. सुनीता राजेंनी त्या पुरस्कारासाठी माझी निवड केली, हा माझ्यासाठी खरं तर धक्का होता. मी काय त्या पुरस्काराला नाही म्हणू शकलो नाही, नाही म्हणणं शक्यही नव्हतं, कारण एक बहीण आपल्या भावाच्या नावाने पुरस्कार सुरू करते आणि तो पुरस्कार मला देते, यासारखा दुसरा आनंद जीवनात दुसरा कुठलाही नाही असं मला वाटतं. पुरस्कार अनेक मिळतील, पण बहिणीनं भावाच्या नावानं दिलेला पुरस्कार हा माझ्या दृष्टीनं आजपर्यंत मिळालेल्या पुरस्कारात सर्वोच्च असा पुरस्कार आहे. समाजात दोन प्रवृत्ती असतात, एक उद्ध्वस्त करणारे असते आणि एक उभं करणारे असते. उद्ध्वस्त करणं सोपं असतं आणि उभं करणं अवघड असतं. मी आयुष्यात अनेक संस्था आणि अनेक माणसं उभं करण्यासाठी माझं जीवनपणाला लावलं आणि त्यामुळे संघर्ष सुद्धा खूप वाट्याला आला. पुरस्कार वाट्याला त्या मानानं कमी आले असं मला वाटतं. महाराष्ट्र शासनाचे पुरस्कार दिले नाही तर ते मिळवावे लागतात, त्यासाठी प्रचंड लेखन केलं. 25 वर्षापूर्वी मी पत्रकारितेत जाण्यासाठी ज्यावेळेस प्रयत्न करत होतो त्यावेळेस सहजवारी मला नोकरी सुद्धा मिळाली नाही. शिफारस मोठी होती, म्हणजे त्यावेळेस ऐक्य हा एकच पेपर होता आणि त्यावेळेस सातारा जिल्ह्याचे एक मोठे नेते विलास काका पाटील उंडाळकर लाल देव्याच्या गाडीतून मला नोकरी मागण्यासाठी ऐक्यच्या कार्यालयात गेले, तरी सुद्धा नोकरी मिळाली नाही. नोकरी मिळतानाही राजकारण झालं. एक महिन्यासाठी सुरेश पैनेटकर त्यावेळेचे आमचे मालक संपादक यांनी मला एक महिन्यासाठी नोकरीवर ठेवलं आणि म्हणले एक महिन्यात काका यांची प्रगती बघू आणि योग्य माणूस हा जर वाटला तर आपण त्याला नोकरी देऊयात, असं सुरेश पैनेटकरांनी विलास काकांना सांगितलं आणि एक महिना पहिला एक महिन्यासाठी मला नोकरी दिली. 18 वर्ष त्यानंतर मी दैनिक ऐक्यमध्ये काम केलं. 18 वर्षानंतर मी स्वतः स्वेच्छा निवृत्ती घेतली आणि दैनिक पुण्यनगरीमध्ये वृत्तसंपादक ह्या पदावर काम केलं. 25 वर्ष पत्रकारितेच्या सोबतीनं मग सहकार, साहित्य अशा वेगवेगळ्या क्षेत्रात काम केलं. सातारा शहरामध्ये 10 बँका होत्या. त्या 10 बँकामध्ये आमची एक जनता सहकारी बँक होती आणि मी ज्यावेळेस संचालक झालो त्यावेळेस 9 बँका उर्वरित उत्कृष्ट चालत होत्या आणि जनता सहकारी बँक ही बुडणार असा अख्खा सातारा म्हणायचा. 2011 साली पूर्ण नेतृत्व त्या बँकेचं माझ्या हातात आलं.
आणि ती बँक मी वाचवली. उर्वरित 9 बँका बुडाल्या आणि जनता सहकारी बँक मी टिकवली. हे सातारा शहरात मी केलेलं उत्कृष्ट काम आहे असं मला वाटतं. म्हणजे पुरस्कार देताना काय काय निकष बघितले गेले असतील सुनीता राजेंच्या नजरेतून. म्हणजे सतीश फडतरेंची माझी तुलना होऊ शकत नाही, कारण सतीश तात्यांचं काम खूप मोठं होतं. ग्रामीण भागात सामान्य कुटुंबातून सतीश तात्यांनी जे काय काम केलं ते खूप मोठं होतं. त्यांचा वारसा आमच्यासारखी पिढी आता पुढे चालवते. 4.5 कोटी रुपये सुरुवातीचा तोटा आणि न दाखवलेला 3.5 कोटी असा 8 कोटी रुपयाचा तोटा जनता सहकारी बँकेचा मी भरून काढला. आणि साताऱ्यातली आता ही एकमेव बँक टिकलेली जिनं फायनान्शियल साऊंड बँक म्हणून निकष सुद्धा पूर्ण केलेली. त्या बँकेत सुद्धा मी आर्थिकदृष्ट्या दुर्बल ह्या गटातून आर्थिकदृष्ट्या दुर्बल नसताना संचालक झालो. आणि देशातला मी एकमेव असा चेअरमन आहे की जो निवडून नाही आता चेअरमन झालो. इथं बसलेले दळवी साहेब आहेत की ते त्यावेळेस सहकार आयुक्त होते, त्यांच्यापर्यंत माझी तक्रार गेलेली होती. आणि दळवी साहेबांना आम्ही अशी विनंती केली आणि दळवी साहेब आमचं ऐकतील का नाही याची खात्री नसल्यामुळे एका आमदारांना सुद्धा आम्ही मध्यस्थी घातलं, एका विधान परिषदेच्या सभापतींनाही मध्यस्थी घातलं होतं की देशात निवडून न येणारा चेअरमन होण्याचा मान सुद्धा माझ्या नावावर आहे की निवडून न येता मी चेअरमन झालो. पण काम इतकं केलं होतं की निवडून आलो नाही तरी बँकेची सूत्र माझ्या हातात दिली आणि चेअरमन मला केलं. त्यानंतर आता 2 निवडणुका मी निवडून आलेलो आहे, म्हणजे पुन्हा पडलेलो नाही. कामाच्या पातळीवर संघर्ष खूप झाला, शत्रू खूप झाले, परंतु 2 निवडणुका मी जिंकल्या. अशीच एक 100 वर्षाची Gujarati urban cooperative credit society आहे, तिचं 2005 साली मी नेतृत्व हातात घेतलं अपघातानं आणि ती 1.25 कोटी रुपये तोट्यात होती, तिचाही तोटा सगळा मी भरून काढला. रवींद्र बेडकिहाळांच्या माध्यमातून महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या शाहूपुरी शाखेची स्थापना केली, मिलिंद जोशींच्या हस्तेच त्यावेळेस उद्घाटन झालं. आणि पुढच्या 15 वर्षामध्ये महाराष्ट्र साहित्य परिषदेची शाहूपुरी शाखा ही महाराष्ट्रातील 1 नंबरची शाखा करण्यामध्ये मी यशस्वी झालो. त्यामध्ये शाहूपुरी शाखेची 3 कामं महत्वाची आहेत. एक, गेली 14 वर्ष मराठी भाषा पंधरवडा आणि मराठी भाषा दिन मी साजरा करतो. बासी मर्ढेकरांचं नामशेष होणाऱ्या घराचं स्मारकात रूपांतर करणं आणि अभिजात मराठी भाषेसाठी दिल्लीपर्यंत जाऊन आंदोलन करणं, पंतप्रधानांना 1 लाख पत्र पाठवणं, ही कामं मला करता आली. पत्रकारितेच्या माध्यमातून आजही आम्ही न्याय अन्याय विरोधात भूमिका घेतच असतो. अनेक अशा सगळ्या कामांचा विचार करून सुनीता राजेंनी हा पुरस्कार मला दिला असेल असं मला वाटतं. सुनीता राजे आणि सगळ्या फडतरे कुटुंबाचे मी आभार मानतो. आणि साताऱ्यात जे 99 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार आहे त्याच्या संयोजनाची जबाबदारी मी, नंदकुमार सावंत आणि आमची शाहूपुरी शाखा आणि मावळा फाउंडेशनवर आहे. पण हे संमेलन सातारा शहराचं नाही तर हे देशाचं आहे आणि आपण सातारा जिल्हावासी सगळे त्याचे यजमान आहोत आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाशिवाय हे संमेलन यशस्वी होणार नाही. व्यासपीठावरचे चंद्रकांत दळवी साहेब किंवा महेश शिंदे, आता गेलेले माझे मित्र आमदार साहेब, हे सगळे आपल्याला मदत करतीलच, परंतु तुम्ही सगळे सामान्य लोक सुद्धा आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा अशी मी तुम्हाला अपेक्षा व्यक्त करतो, आवाहन करतो आणि हा पुरस्कार दिला त्याबद्दल आभार मानून माझे दोन शब्द थांबवतो.
आपलं गाव, आपली माती, आपली माणसं आणि आपण जो आनंद घेतो किंवा आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतो त्याचं काहीतरी इथं आपल्याला करायला हवं. आणि या उद्देशानं तात्याने इथं साहित्य परिषदेची शाखा मला मागितली होती आणि ती सगळी तयारी झाली, पण दुर्दैवानं त्याचं नंतरचं आजारपण, त्याचं जाणं आणि कोरोना या काळामध्ये खूप काही कार्यक्रम करता आले नाही. आणि मग आता 2 वर्षापासून मनात होतं की तात्या संस्थापक अध्यक्ष होता, तात्याच्याच नावाचा एक पुरस्कार आपण देऊया आणि त्या निमित्तानं एका खूप चांगल्या व्यक्तीला आपल्याला सन्मानित करता येईल. कारण तात्याचं काम शिक्षण, राजकारण, समाजकारण, बँकिंग, साहित्य या सगळ्या क्षेत्रामध्ये होतं. तर अशाच एखाद्या व्यक्तीचा सन्मान आपण या ठिकाणी करूया आणि त्या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना एकत्र येता येईल, काहीतरी चांगलं मान्यवरांचं ऐकता येईल, हा एक त्यामध्ये भाग होता.
त्या तात्यांच्या स्मरणार्थ आपण हा इतका चांगला कार्यक्रम चालू केला. या वर्षामध्ये हा पहिलाच कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाचं महत्व पहिल्याच कार्यक्रमाच्या मुळे सगळं साहित्य महामंडळ या ठिकाणी आलेलं आहे. नंतर विनोद कुलकर्णी सारख्या एका हरहुन्नरी कलाकारालाच आज पुरस्कार दिला म्हटलं तर चुकीचं होणार नाही. आणि म्हणून यापुढे मसाप पुसेगाव शाखेनं हे कार्यक्रम करायचे. पण याच्या निमित्तानं दरवर्षी साहित्याचा एक जागर, साहित्याची एक मेजवानी ह्या निमित्तानं दरवर्षी आपल्याला सगळ्याला पाहायला मिळेल. तात्यांच्या स्मरणार्थ हा एक फार मोठा ॲडव्हान्टेज पुसेगावकरांच्यासाठी आहे असं मला वाटतं. आपण मगाशी सांगितले की 70 लेखक आहेत म्हणजे खटावसारख्या तालुक्यामध्ये, आणि त्यांना पण आपण या ठिकाणी व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. त्या निमित्तानं पुसेगाव शाखेच्या मसाप शाखेच्याकडे पण सुद्धा ते जोडले जातील. आणि तुम्ही मगाशी अपेक्षा व्यक्त केल्याप्रमाणे तेवढे 60 लोक तुम्ही आम्ही सगळे मिळून ही महाराष्ट्रातील the best Maharashtra साहित्य मंडळाची पुसेगाव शाखा म्हणून ते नावारूपाला आणण्यासाठी आम्ही पण जे काही योगदान द्यायचं असेल ते नक्की देऊ, एवढं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. विनोद कुलकर्णींचा आपल्या सगळ्याला परिचय आहे. तर सगळ्यांना जास्त पुणे सातारा जिल्ह्यामध्ये तुमचा जास्त परिचय झाला ज्याला तुम्ही पुण्यनगरीचे संपादक झाला. आणि मला त्याच्यामध्ये पण आठवतं सगळ्यात जास्त तुम्ही ते गाजलं ते रेठऱ्याची साखर कारखान्याची निवडणुकीचं तुम्ही जो काही त्या मारा केला होता पुण्यभूमीच्या माध्यम, पुण्यनगरीच्या माध्यमातून, बरोबर आहे ना? संतोष या ठिकाणी बसलेले आहेत. तर तेव्हापासून पुण्यनगरी आणखी विनोद कुलकर्णी हे इतकं सातारा जिल्ह्यामध्ये ते सगळं फेमस झालं. आणखी त्यांचं कार्य आपल्या सगळ्यांना मी रिपिटेशन करणार नाही, आपल्या संयोजक आणि सूत्रसंचालनाने त्यांचा सगळा जीवनपट आतापर्यंत आपल्या समोर मांडला होता, त्याच्यामध्ये रिपिटेशन मध्ये जाणार नाही. परंतु दोन महत्वाच्या गोष्टी मी या ठिकाणी सांगू इच्छितो की मगाशी त्यांनी ज्याचा संदर्भ दिला जनता सहकारी बँकेचे, ते जनता नावच बदनाम होतं मला असं होतं त्या काळामध्ये. जिथं जिथं जनता सहकारी बँक होती, मग पुण्यातल्या असू दे नाही तर साताऱ्यातल्या असू दे, ते सगळ्याच मोडीत निघाल्या होत्या, बरोबर आहे ना? आणि त्याची दुसरी बाजू पण अशी आहे की ज्या ज्या जनता सहकारी बँका मोडीत निघाल्या तर तुमच्यासारख्या कुणी ना कुणी त्या पुनरुज्जीवित केल्यानंतर तर सर्वोत्कृष्ट चाललेले आहेत. हे पण उदाहरण आहे. पुण्यातली पण जनता सहकारी बँकेची अशीच स्टोरी होती जी तुमची होती त्याप्रमाणे, बरोबर आहे ना? मला त्यांचं नाव मी विसरलो, पण ज्यांनी ते बाहेर आणली. हा, तर सहकारामधलं म्हणजे खरं तर त्यांना सहकार महर्षी पण म्हणायला हरकत नाही, इतक्या बँकावर आणि इतक्या तर गुजरातच्या पण एका बँकेचं ते पुनरुज्जीवन करतायत. तर नुकतंच मराठी भाषेला अभिजित भाषेचा दर्जा मिळाला आणि त्याचा एक मी आणखी त्यांची आठवण मी सांगणार आहे की एक 6 महिन्यापूर्वी आम्ही साताऱ्यामध्ये सातारा रयत शिक्षण संस्था आणि जागतिक मराठी परिषद, रामदास फुटाणे त्याचे कार्याध्यक्ष आहेत, आम्ही सगळ्यांनी मिळून रयत शिक्षण संस्थेच्या कॅम्पसमध्ये, छत्रपती कॉलेजच्या कॅम्पसमध्ये शोध मराठी मनाचा असा 3 दिवसाचा साहित्य जत्राच म्हटलं तरी चालेल, त्याच्यामध्ये पण सगळे साहित्यिक आणि कवी होते. आणि त्या कार्यक्रमामध्ये मराठी भाषेला अभिजित मराठीला अभिजित भाषेचा दर्जा नुकताच एक 8-10 दिवसापूर्वी मिळाला होता आणि तो विषय अतिशय ज्वलंत होता, त्यामुळे तो ऐन वेळेला विषय त्या शोध मराठी मनाचा कार्यक्रमामध्ये घातला आणि त्याच्यामध्ये 3 वक्ते होते, मी पण होतो, आणखी विनोद कुलकर्णी पण त्या ठिकाणी बसले होते. बाकीच्या दोघांनी अभिजित भाषेला दर्जा मिळण्याच्या संदर्भामध्ये त्याच्यासाठी पाठीमागं कुणी काम केलं आणि दर्जा मिळाला म्हणजे काय सगळं झालं का वगैरे, आता थोडासा नकारात्मक सूर लावला होता. आणि त्याच्यानंतर मग जेव्हा यांची बारी आली, म्हणजे परिसंवाद होता तो, आणि विनोद कुलकर्णींच्याकडून आल्यानंतर त्यांनी जे षटकार आणि चौकार ठोकले ते सगळेच गार झाले. त्याच्यानंतर व्यासपीठावर पुन्हा तुम्ही त्या विषयावर कुणी बोललं नाही. त्याच्या पाठीमागं त्यांनी जे काही परिश्रम घेतले होते मराठी भाषेला अभिजित भाषेचा दर्जा मिळावा म्हणून साताऱ्यासारख्या जिल्ह्यामधून, साताऱ्यासारख्या शहरामधून 1 लाख लोकांची पत्र, स्वाक्षरीने पत्र प्राईम मिनिस्टरला पाठवायची त्याचा सगळ्याचा उल्लेख त्यांनी केला होता. आणि मग त्यासाठी किती परिश्रम सगळ्यांनी घेतले, म्हणजे जे बोलणारे व्यक्ती होते परिसंवादामध्ये भाग घेणार त्यांना त्याचा पूर्व इतिहास फारसा माहिती नव्हता आणि यांना त्याचा खडानखडा माहिती असल्यामुळं इतर भाषांना दर्जा कधी मिळाले आणि तिथं काय काय प्रगती घडली याच्यापासून तोंडपाठ आहे त्यांना अभिजित भाषेचा दर्जा म्हणजे काय, त्याचे काय फायदे तोटे होतात. योगायोगानं त्याच्या आदल्याच दिवशी उद्घाटनाचा कार्यक्रम झाला, त्याच्यामध्ये भाषा मंत्री उदय सामंत साहेब पण होते आणि तो एक त्यावेळेला पण अभिजित भाषेचा दर्जा त्याच्याबद्दलच खूप चर्चा झाली होती. तर अशा पद्धतीनं विनोद कुलकर्णींचं कार्य अतिशय सुंदर आहे आणि त्यांच्या त्यांच्या कार्यामध्ये जो मानाचा तुरा ठरणार आहे असा कार्यक्रम आणखी 5-6 महिन्यामध्ये साताऱ्यामध्ये होतो आहे. म्हणजे त्यांनीच 12 वर्षापासून प्रयत्न करतायत की साताऱ्यामध्ये अखिल भारतीय साहित्य संमेलन व्हावं. 12 वर्षापासून प्रयत्न करतायत आणि त्यांच्या प्रयत्नाला यश आलं आणि 99 99, आता 99 म्हणणं पण अवघड व्हायला लागले, 99व्या अखिल भारतीय साहित्य संमेलन हे साताऱ्यामध्ये होणार आहेत. छत्रपती राजे आणि मंत्री महोदय शिवेंद्र राजे साहेब आता त्याचे स्वागताध्यक्ष आहेत. परंतु महाराष्ट्र साहित्य परिषद जिल्हा पुण्याची जी शाखा आहे, जिल्हा साताऱ्याची जी शाखा आहे आणि त्याचं संपूर्ण जे काही नेतृत्व विनोद कुलकर्णी करतायत आणि रवींद्र बेडकिहाळ आहेत, सावंत साहेब, तर ह्या सगळ्यांच्यावर फार मोठी जबाबदारी येऊन पडलेली आहे की हे साहित्य संमेलन यशस्वी करण्याचं, आणि त्याच्या कामाला ते लागलेले आहेत. ऑलरेडी ते सगळेजण मला रयत शिक्षण संस्थेमध्ये येऊन भेटले, आणखी तुम्ही काय काय सहकार्य करू शकता म्हणून रयत सगळंच करणार, काय काय म्हणजे काय हे मी त्यांना सांगितलं. आणि एकाच वर्षामध्ये शोध मराठी मनाचा कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायची रयतेला संधी मिळाली आणि पुन्हा अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या ऑर्गनायझेशनमध्ये तिथे जे जे लागेल ती जबाबदारी घेण्याचं आम्ही त्यांना आश्वासन दिलेलं आहे. आणि म्हणून आज ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी खूप सुंदर आपल्यासमोर मनोगत व्यक्त केलं. त्यांचा मगाशी सगळ्यांनीच ज्या ज्या खडतर परिश्रमातून वाटचाल तात्याने केली आणि तशाच प्रकारचा खडतर प्रवास हा विनोद कुलकर्णींचा आहे. आज ज्या यशाच्या शिखरावर ते पोहोचलेले आहेत, तर योग्य व्यक्तीचा योग्य सन्मान या पुरस्कारानिमित्तानं दिला गेला आहे. म्हणून विनोद कुलकर्णीजी आपलं मनापासून मी अभिनंदन करतो.
त्यांचं खरोखरीच कौतुक की त्यांनी कार्यकर्ता म्हणून काम केलं, ते नेते झाले, पण त्यांच्यातला कार्यकर्ता ते कधीही विसरले नाही आणि म्हणून त्यांच्या स्मृती आपण जपतो आहोत. आणि म्हणून मला अतिशय आनंद होतो की आपण त्यांच्या नावाचा जो पुरस्कार आहे तो विनोद कुलकर्णी यांना दिला. विनोद कुलकर्णीला सुद्धा कसलीही कौटुंबिक पार्श्वभूमी नाही, आर्थिक पार्श्वभूमी नाही, राजकीय पार्श्वभूमी नाही, कुणाचंही पाठबळ नाही. आपला मार्ग एकला चलो रे या भावनेनी हा माणूस स्वतःचा मार्ग स्वतः शोधत हा पुढे निघाला आणि त्याला यश मिळालं. आणि मुख्य म्हणजे जशी तात्यांनी माणसं खूप जमवली, कार्यकर्ते खूप पाठीशी उभे राहिले, तसंच विनोद कुलकर्णी यांचं वेगळेपण असं की त्यांनी सुद्धा खूप माणसं जोडली. आणि शेवटी आयुष्यामध्ये माणसं कमवायची असतात, कारण काय, पदं येतात आणि जातात, पण टिकून राहतात ती माणसं. त्यामुळे आयुष्याचं पासबुक जर आपल्याला बघायचं असेल तर आपण बँक बॅलन्स महत्वाचा ठरत नाही, त्यामध्ये आपण आयुष्यामध्ये किती माणसं कमावली आणि किती माणसं गमावली हेच त्या दृष्टीने अधिक महत्वाचं आहे. आणि त्यामुळं विनोद कुलकर्णीचा आम्हाला खरोखरीच अभिमान वाटतो. आमच्यापेक्षा ते वयाने लहान आहेत, पण त्यांचं कर्तृत्व हे खरोखरीच मोठं आहे. आणि नाव विनोद असून सुद्धा इतकं गंभीरतापूर्वक काम करणारा एक कार्यकर्ता म्हणून त्यांचा आपण आवर्जून उल्लेख केला पाहिजे. म्हणजे एकीकडे साहित्य परिषदेची शाखा चालवायची, दुसरीकडे बँक चालवायची. नुसती चांगली बँक कुणीही चालवेल, पण जी बँक तोट्यामध्ये आहे आणि जिची धुरा घ्यायला कोणीही तयार नाही अशी बँक हातामध्ये घ्यायची आणि तिला ऊर्जित अवस्थेला आणायचं, पत्रकारिता करायची. पत्रकारितेमध्ये तर वाईटपणाच खूप घ्यावा लागतो, अशी एकूण सगळी परिस्थिती. तर या पार्श्वभूमीवरती साहित्य क्षेत्र असेल, पत्रकारिता असेल, सहकार असेल, या सर्व क्षेत्रामध्ये त्यांनी जे काम केलेलं आहे ते खूप मोलाचं आहे. आणि अशा एका तरुण कार्यकर्त्याचा सन्मान आज फडतरे कुटुंबाने सतीश तात्यांच्या नावे असणारा पुरस्कार देऊन केला, याचा मला अतिशय आनंद होतोय.